नमस्कार, मी प्रदीप मुर्मे. आज आपल्यासोबत हरिभाऊ सगरे आहेत. श्री सगरे हे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख होते, परंतु मागील आठ दहा दिवसापूर्वी त्यांनी भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ऐन पालिका निवडणुकीच्या तोंडावर श्री सगरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे शिवसेना पर्यायाने महाविकास आघाडीची मोठी गोची झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री सगरे यांचे संवाद साधतो. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपण जे काही आपला जो काही पक्ष आहे शिवसेना, अचानकपणे निवडणुकीच्या तोंडावर आपण शिवसेनेला जय महाराष्ट्र ठोकला आहे, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
सर, प्रथमतः आपण शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर पहिल्यांदाच तुम्ही मा माझं मत घेण्यासाठी आला, त्यामुळं आपला मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. मी या निलंगा तालुका आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीने विचार करून शहराला सर्वांगीण विकासाकडे नेण्यासाठी या निलंगा तालुक्याचे विद्यमान आमदार माजी मंत्री सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब हे पालकमंत्री म्हणून या लातूर जिल्ह्याची जबाबदारी पार पाडताना त्यांनी जो निधी या तालुक्यासाठी विधानसभा मतदारसंघासाठी आणला ते जर पाहता निलंगेकर साहेबांचे हात बळकट करणं गरजेचं आहे. निलंगा तालुक्याने एकसंघपणे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, हा विचार डोक्यात घेऊन त्यांना साथ देण्यासाठी मी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून मी संभाजीराव पाटील निलंगेकर व सन्माननीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना निलंगा तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर यावी, मराठवाड्याचं नेतृत्व करण्याची संधी सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना मिळावी या उद्देशानं त्यांना निलंगा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जे काही मदत करता येईल या उद्देशानं मी संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं नेतृत्व स्वीकारून त्यांच्या भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
सर, भा काँग्रेसचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत श्री अभयदादा साळुंके हे आपले अत्यंत चांगले अशा प्रकारचे मित्र आहेत. असं असताना देखील आपण काँग्रेसमध्ये प्रवेश न करता आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, बरोबर आहे, अभय साळुंके हे माझे चांगले मित्र होते, आजही आहेत. परंतु मी ज्यावेळेस अभय साळुंके हे शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेतून त्यांनी जेव्हा काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता त्यावेळेससुद्धा मी त्यांनी मला ऑफर टाकली होती की माझ्यासोबत तुम्हीही कॉ हरिभाऊ काँग्रेसमध्ये प्रवेश करावा, पण त्यावेळेससुद्धा मी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला नाही. मी शिवसेनेमध्ये जे जिथे आहे तिथेच मी व्यवस्थित आहे, ठीक आहे. मला काँग्रेसची विचारसरणी सूट होणार नाही, मला ती माझ्या विचाराला मान्य होणार नाही, हे डोक्यात घेऊन मी काँग्रेस पक्ष नाकारलेला आहे. मी म्हणून मी शिवसेनेत काम करणं पसंत केलं. पण यानंतरच्या ज्या महाराष्ट्रातील या देशातील घडामोडी आहेत आणि संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा कामाचा जो धडाका आहे त्या तो जर धडाका पाहिला, निलंग्यामधील शहरातील जे Arvind Patil निलंगेकरांचं मॅनेजमेंट आहे निलंगेकरांचं जे विकासाची दृष्टी आहे या दृष्टीकडे पाहता मी भारतीय जनता पार्टीला स्वीकारण्याचा निर्णय घेतला.
हाडाचे शिवसैनिक असले हरिभाऊ सगरे यांना भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी मोठी ऑफर दिल्यामुळे आपण भाजपमध्ये प्रवेश करत अशा प्रकारची राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चा आहे. या चर्चेमध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, असं काहीच नाही. मला एक सांगावंसं वाटतंय, मी प्रवेश करीत असताना कुठलीही अट किंवा शर्त या सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर असतील, यांच्यापुढे कुठलीही अट न शर्त ठेवता मी सरळ मी संभाजीराव पाटील निलंगेकर व अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांचे हात बळकट करावे, त्यांना मोठी संधी उपलब्ध व्हावी या उद्देशानं, त्यांना मराठवाड्याचं नेतृत्व करावं, या राज्यात त्यांना संधी मिळावी या उद्देशानं त्यांच्या मा पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं, त्यांना साथ द्यावी या उद्देशानं गेलोय. कुठल्या अटी शर्ती न ठेवता, कुठलीही ऑफर न स्वीकारता मी भारतीय जनता पार्टी स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर.
हाडाचे शिवसैनिक असलेले हरिभाऊ सगरे शिवसेनेमध्ये मुलूक मैदानी तोप म्हणून ओळखले जात होते, परंतु आपण आता या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे ही जी काही पालिकेची जी काही निवडणूक आहे, या पालिकेच्या ऐन पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपण भाजप प्रवेश केला आहे, त्यामुळे शिवसेना पर्यायानेच महाविकास आघाडीला फार मोठा राजकीय धक्का बसला आहे असं बोललं जातं. याकडे कसे पाहता तुम्ही, काय सांगाल?
सर, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मी शिवसेनेत काम करत असताना एका शिवसैनिकापासून ते उपजिल्हा प्रमुख या लातूर जिल्ह्याचा इथपर्यंतची जबाबदारी मी पार पाडलेली आहे. मला कार्यकर्त्याचा सन्मान कसा करावा यामध्ये पूर्णतः मी ज्ञात आहे आणि हीच शिदोरी सोबत घेऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी माझ्या मला एवढं काही मोठं समजत नाही आणि मला जो आदेश पक्ष नेतृत्वाकडून जेव्हा केव्हा येईल त्या त्यानुसार मला काम करण्याची एक सवय आहे आणि मला धाडसी निर्णय घेण्याची सवय असल्याकारणानं मी कुठंही कुणाला धक्का देण्यासाठी किंवा महाविकास आघाडीचं नुकसान करावं या उद्देशानं न हा निर्णय घेतला नाही. तर भारतीय जनता पार्टी आणि संभाजीराव पाटील निलंगेकर, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या विकासाच्या दृष्टीला विकासाला कसं साथ देता येईल या एकमेव उद्देशानं मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मला कुणाला धक्का देण्यापेक्षा मला विकासाची नजर, विकासाची दृष्टी समोर ठेवून मी हा निर्णय घेतला.
मागील जी काही विधानसभा जी काही निवडणूक आहे, निलंगा विधानसभा निवडणूक, त्यामध्ये महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार ते म्हणजे अर्थातच अभयदादा साळुंके काँग्रेसचे उमेदवार. आता त्यांची जी काही प्रचारसभा होती त्यामध्ये महाविकास आघाडी या नात्याने आपण जे काही त्यांच्या जे काही प्रचारसभा केल्यात त्या प्रचारसभेमध्ये आपण भाजपचे माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, त्याचबरोबर भाजपचे युवा नेते Arvind Patil Nilangekar यांच्यावरती आपण टोकाची टीका करून फार मोठं तोंडसुख घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण एकदम जहरी अशा प्रकारची त्यांच्यावरती टीका केलेली आहे. परंतु आज जर बघितलं आपण मागील अर्धा दिवसापासून आपण सध्या सातत्याने आपण संभाजीराव पाटील निलंगेकर किंवा Arvind Patil Nilangekar या जे काही कॉर्नर ज्या काही बैठका निलंगा शहरामध्ये चालू आहेत त्या बैठकामध्ये आपण यांचं काय यांच्यावरती स्तुतीसुमने उधळतात, यांचं कोड कौतुक करतात. आता याकडे कसे पाहता, काय सांगाल?
सर, बरोबर आहे. मी विरोधी पक्षात असताना विरोधी पक्षाची भूमिका निभावणं मी तेवढंच मान्य करणारा कार्यकर्ता आहे. मी ज्या पक्षात आहे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे सर. आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज मी भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणण्यासाठी, आपलं नेतृत्व मोठं करण्यासाठी, नेतृत्वाला ताकद देण्यासाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी शिवसेना या नात्यानं शिवसेनेचा एक पाईक म्हणून मी काँग्रेस पक्षाच्या प्रचारात उपस्थित होतो, पण वैयक्तिक अशी संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर असतील, यांच्यावर कसलीही वैयक्तिक टीका केलेली नाही. मी वैचारिक लढाई लढण्यावर माझा ठाम विश्वास असतो आणि मी वैचारिक लढाईलाच महत्त्व देत असतो. यामुळं मी वैचारिक लढाईनं त्यांच्यासोबत लढा दिलेला आहे आणि यापुढच्या काळातसुद्धा मी वैचारिक लढाई लढायला कायमस्वरूपी सज्ज आहे. यापुढची विच-, लढाई आता मी भारतीय जनता पार्टी यांचे विचार डोक्यात घेऊन संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेब, सन्माननीय अक्का यांच्या विचारानं प्रेरित होऊन यांच्या विचाराला ताकद देण्यासाठी यापुढची माझी वाटचाल असणार आहे.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या आपण आपण अर्धा दिवसापासून शहरामध्ये फिरत आहात, तर नेमकं तुमच्या भारतीय जनता पार्टीची नेमकी काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, भारतीय जनता पार्टी निलंगा ज्या विकासाच्या दिशेनं मागचा कार्यकाल गेलेला आहे त्या विकासाच्या कार्यकालाकडे जर पाहिलं तर त्यांना विकास या सत्तेपासून संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर असतील, यांना कोणीही थांबवू शकत नाही. त्यांनी लिंगायत समाजाचा बसवेश्वर महा या ठिकाणी सभागृह असेल, मठातलं सभागृह असेल, <coughs> मातंग समाजासाठी सभागृह असेल, दलित बांधवासाठी बौद्ध विहार असेल, या प्रत्येक गोष्टीसाठी संभाजीराव पाटील निलंगेकरांनी प्रत्येक समाज हा आपल्यासोबत असला पाहिजे, सर्व धर्म समभावाची भावना डोक्यात ठेवून त्यांनी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांनी एवढंच नाही, पीरपाशा दर्गा या ठिकाणी सुद्धा एक शादीखाना, एक मोठं सभागृह त्यांनी उप उपलब्ध करून दिलंय. दादापीर दर्ग्यामध्ये सभागृह उपलब्ध करून दिलंय. ईदगाह मैदानावर दुहेरी शादीखाना, डबल शादीखाना उपलब्ध करून देऊन यांनी मुस्लिम समाजांना सुद्धा दुजाभाव न दाखवता त्या समाजाला सुद्धा सोबत घेण्याचं काम सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर व अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी केलेलं आहे. याचबरोबर या निलंगा शहराचं ग्रामदैवत असणाऱ्या निळकंठेश्वर मंदिराच्या या ठिकाणी भक्तिधाम, भक्तांसाठी राहण्यासाठी धाम उपस्थित करून त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्याचं काम सुद्धा सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकरांनी केलं आहे. यानंतर ग्रामदैवताचा आता जल म्हणजे संवर्धनाचा कार्यक्रम घेऊन त्यांनी मंदिराचा एक जीर्णोद्धार, एक मोठं पुरातत्व खात्याला सोबत घेऊन एक मंदिराला एक ऐतिहासिक रूप देण्याचं काम, या शहराला ऐतिहासिक वारसा मिळवून देण्यासाठी ते कायम सातत्यानं प्रयत्न करत असतात. यामुळं अशी दृष्टी असणारा, विकासाच्या दिशेनं चालणाऱ्या नेतृत्व सोबत आहे आणि अशा नेतृत्वाकडं या अशा नेतृत्वाला सत्तेपासून कोणीही थांबवू शकत नाही. अशा नेतृत्वाच्या हातातच सत्ता मिळणार आणि त्यांच्या एक संघटन जर पाहिलं, या संघटनेच्या जोरावर भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून कोणीही बाजूला ठेवू शकत नाही. निलंगा आणि भारतीय जनता पार्टी ही आता एकमेकाची सांगड आहे आणि ह्या सांगड कोणी तोडू शकणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हातातच या निलंगा तालुक्याची, शहराची सत्तेच्या चाव्या नक्कीच असतील. सर,
पालिका निवडणुकीत भाजपकडून हरिभाऊ सगरे उमेदवार असतील का?
हा निर्णय सन्माननीय नेत्यांच्या हातात आहे. सन्माननीय नेते संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, सन्माननीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर असतील, जो काही निर्णय घेतील त्या निर्णयासोबत हरिभाऊ सगरे कायम असतील. मी तिथं कोणताही माझी प्रतिष्ठा पणाला लावणार नाही. नेत्याने लढायचा आदेश दिला, नक्कीच मी मैदानात असेल आणि नेत्यांनी म्हटलं तर तुम्हाला काम करायचं आहे हरिभाऊ, तर मी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पार्टीचा झेंडा खांद्यावर घेऊन मी जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील.
मला वाटतं सोमवारी नगराध्यक्ष म्हणा किंवा नगरसेवक म्हणा त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि अद्यापही तुमचा नेमकं नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे हे स्पष्ट झालेलं नाही. शहरामध्ये सध्या अत्यंत कुतूहलाचा विषय किंवा उत्सुकतेचा विषय आहे की भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असतील, काय वाटतंय तुम्हाला?
भारतीय जनता पार्टी आणि या निलंगा शहराचे नेतृत्व, निलंगा तालुक्याचं नेतृत्व सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर असतील, यांना धक्कातंत्राचा अवलंब करण्याची जास्त जास्त ही आहे. मग त्यामुळं त्याने आयत्या वेळी एक असा कोणता चेहरा आणतील की निलंगा शहर आश्चर्यचकित होणार होईल आणि त्यांचा चेहरा एक हुकमी एक्का असा बाहेर काढतील की जो नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर नक्की जाऊन बसेल, विजयापर्यंत जाईल असा चेहरा ते काढतील. यामध्ये ते पारंगत आहेत दोन्ही नेते आणि नियोजनबद्ध आणि विरोधकावर विरोधकाचा करेक्ट कार्यक्रम करणारे हे नेते असल्याकारणानं धक्कातंत्राचा अवलंब करून नक्कीच योग्य असा निर्णय संभाजीराव पाटील निलंगेकर अस असतील किंवा अरविंद भाऊ पाटील निलंगे हे घेतील, यावर सर्व कार्यकर्त्याचा या निलंगावासियाचा विश्वास आहे.
तो जो काही हुकमी एक्का आहे तो म्हणजे भाजपचे युवा नेते Arvind Patil Nilangekar असतील का? कारण अशी एक शहरामध्ये राजकीय जाणकारामध्ये चर्चा आहे, काय सांगाल तुम्ही?
सर, हे दोन्ही नेते कोणत्या धक्कातंत्राचा अवलंब करतील हे सांगता येत नाही. आणि संभा अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी मागचा जर इतिहास पाहिला, त्यांनी कुठल्याही पदावर त्यांनी स्वतःचं नाव जोडू दिलेलं नाही. त्यांनी जनसेवा हे व्रत हातात घेऊन जनसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेले हे ने नेतृत्व असल्याकारणानं त्यांनी जनतेला जनतेला वाहून अर्पित होऊन त्यांनी जो कोणी चेहरा देतील मग ते स्वतः येतील यापेक्षा जो कोणी देतील त्यावर या निलंगावासियाचा विश्वास आहे आणि ते जे देतील, दगड जरी दिला त्याला निवडून निलंग्यातली जनता नक्की देईल, यावर आमचा विश्वास आहे.
मागील आठ दहा दिवसापासून आपण भाजपमध्ये आल्यापासून संभाजीराव पाटील निलंगेकर आणि Arvind Patil Nilangekar यांच्या जवळ आहात आणि विशेष करून कॉर्नर बैठकाच्या निमित्ताने आपण युवा नेते Arvind Patil Nilangekar यांच्या फारच जवळ आहात. तर या आठ दहा दिवसामध्ये त्यांचं जे काही तुम्ही जे काही नेतृत्व बघितलात ते त्यांच्या नेमकं नेतृत्वाचं तुम्हाला नेमकं काय अनुभव आला, काय वेगळेपण तुम्हाला बघायला मिळालं, काय सांगाल? कारण फारच जवळून मला वाटतं पहिल्यांदाच तुम्ही या दोन्ही नेत्यांना बघितलं.
बरोबर आहे सर.
काय सांगाल?
या मागच्या आठ दहा दिवसामध्ये मी अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवला आहे.
बरोबर.
आणि या काळामध्ये मला अनुभवलेले किस्से सांगतो. बारीक सारीक सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत बारीक लक्ष ठेवून त्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्यांना सोबत घेऊन पाठीवर थाप देणारे सन्माननीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर आहेत. अरविंद पाटील निलंगेकरांनी सर्वात सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा उराशी लावून त्यांना आपलंसं करण्याचं काम हा एवढा चांगला गुण प्रत्येकाला हवे हवेसे वाटणारे अरविंद पाटील कसे आहेत हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिले. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की अरविंद भाऊ हे आपले आहेत, माझे आहेत आणि त्यांच्यासोबत आपण राहिलं पाहिजे, ही भावना त्यांनी संपूर्ण निलंगा शहरामध्ये निर्माण केलेली आहे. कुठल्याही जाती धर्माचा, कुठल्याही पंथाचा विचार न करता प्रत्येक जाती धर्माला हवे हवेसे वाटणारं नेतृत्व सन्माननीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर आहेत. हा जो दृष्टिकोन आमचा या आठ दहा दिवसामध्ये माझा त्यांच्याबद्दलचा तयार झाला आणि ते निष्पक्षपणे प्रत्येकाला न्याय देतील असं एक व्यक्तिमत्व, असं एक नेतृत्व हे अरविंद पाटील निलंगेकरांमध्ये दिसलं आणि हाच एक चांगला गुण त्यांच्यामधला मी जाणवलेला आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.